शिवद्रोही प्रशांत कोरटकरला अद्यापही अटक करण्यात आलेली नाही. छत्रपती shivrai यांना एकेरी भाषेत बोलणारा, त्यांच्या शौर्यावर आक्षेप घेणारा, राजमाता मा जिजाऊंच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणारा आणि छत्रपती संभाजीराजांबद्दल आक्षेपार्ह बोलणारा हा शिवद्रोही कोरटकर याला अद्यापही का अटक करण्यात आली नाही अशी जनमानसामध्ये कुजबूज सुरू आहे. इतकंच नाही तर मराठा समाज आणि ब्राह्मण समाज यांच्यामध्ये तेढ निर्माण होणारी वक्तव्य त्यांनी जाणून बुजून केलेली आहेत. तो एवढ्यावरच थांबला नाही तर इतिहास संशोधक इंद्रजित सावंतांना आई आणि बहिणीवरून अश्लील शिवीगाळ देखील त्यानं मोठ्या प्रमाणात केली आहे. बरं, हा नौटंकीबाज इतक्यावरच थांबत नाही तर पुन्हा पुढे येऊन सांगतो दुसऱ्या दिवशी तो माझा व्हिडिओ नाही, माझा मोबाईल हॅक झालेला आहे, इंद्रजित सावंतांना मी ओळखत नाही. आणि त्याच्या फेसबुकवर पाहिलं असता त्याचे व्हिडिओ, त्याचे फोटो अनेक नेत्याबरोबर असल्याचं दिसून येतं. त्याने ते डिलीट केलेलं आहे बरंचसं. तर त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda साहेब, अमित शहा साहेब, फडणवीस साहेब, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अनेक IAS, IPS अधिकारी यांच्याशी त्याचे संबंध असल्याचे फोटो दिसत आहे. तो रॉल्स रॉयल्स नावाची अत्यंत महागडी गाडी, जगातली सगळ्यात महागडी गाडी हा तो वापरत आहे. म्हणजे जो चंद्रपूरला तासिका तत्वावर काम करणारा हा कोरटकर आहे, खरं पाहिलं तर याची ईडी चौकशी सुद्धा होणं अपेक्षित आहे. परंतु नागपूरचे राजे मुधोजीराजे भोसले यांच्या म्हणण्यानुसार याच्या पाठीमागं कोणीतरी बडा प्रभावशाली नेता आहे. आता ते कोण आहे हे काळच सांगेल, परंतु निश्चित यामध्ये गौडबंगाल आहे. पुन्हा तो नौटंकी करतो, त्याला न मागता पोलीस संरक्षण दिलं जातं. पोलीस संरक्षण असताना तो पळून जातो, गायब होतो, अचानक गायब होतो आणि बाहेर गेल्यानंतर त्या ठिकाणी जामिनासाठी अर्ज केला जातो. न्यायालय जामिनाचा अर्ज फेटाळतं आणि जामिनाच्या अटी त्यामध्ये असतात. म्हणजे सुरुवातीला उच्च जिल्हा न्यायालयानं त्याला तात्पुरता दिलासा दिलेला असतो की तो पोलिसांना ना कोल्हापूर पोलीस बोलवतील त्यावेळेस तो वेळोवेळी येईल आणि त्याचा मोबाईल त्या ठिकाणी तो 48 तासाच्या आत पोलिसाकडे हँडओव्हर करेल. परंतु तो तिथंही चालाखी करतो.
फोन तो घरी ठेवतो आणि तो फोन पूर्णपणे रिकामा करून टाकतो, त्यात काहीही डेटा ठेवत नाही, फक्त फोनचं डबडं तो आपल्या पत्नीमार्फत पोलिसाकडे पाठवून देतो. म्हणजे पहा किती हा चालाक आहे. इतकंच नाही तर तो पत्नीला एक तक्रार द्यायला लावतो की मला सावंताच्या जीवापासून धोका आहे आणि आमच्या कुटुंबियांना फोन येत आहेत. अशा प्रकारची पत्नी, त्याची पत्नी पल्लवी कोरटकर ही नागपूरच्या पोलिसांमध्ये देते. आणि मग इंद्रजित सावंत समोर येऊन सांगतात की आम्हावर छत्रपती शिवरायांचे संस्कार आहेत, कोरटकरांच्या कुटुंबियांना कुणीही त्रास देऊ नये, कारण त्यांचा यात काहीही दोष नाही. दोष आहे तो तो त्या एकट्याचा आहे आणि कायदा त्याला शासन देईल आणि त्या माता भगिनींना कुठलाही त्रास देऊ नये, असं जाहीर स्टेटमेंट हे इंद्रजित सावंत करतात. हा पठ्ठ्या इतक्यावर थांबत नाही, त्याचे काही फोटो हे विदेशात व्हायरल होतात. ज्यावेळेस या अधिवेशनामध्ये चर्चा होते, विरोधक सरकारला धारेवर धरतात, सत्ताधाऱ्यातलेही काही सरकारला धारेवर धरतात, त्यावेळेस सरकार <coughs> त्याचा जामीन रद्द करण्यासाठी <coughs> उच्च न्यायालयामध्ये धाव घेतात. उच्च न्यायालय सुद्धा <coughs> पूर्वीच्या न्यायालयामध्ये पुन्हा सुनावणी घेण्यास सांगतं, सरकारचं ऐकून घेण्यास सांगतं. जिल्हा सत्र न्यायालय त्याला दिलासा देत नाही, उच्च न्यायालय सुद्धा दिलासा देत नाही. <coughs> आता त्याचा जामीन अर्ज हा सुप्रीम कोर्टात जाणार आहे आणि नंतर त्याचे दुबईचे काही फोटो व्हायरल होतात. <clears throat> काही जण ट्विट करतात की हा पळून गेलेला आहे, त्याला कोणी मदत केली. आणि नंतर सत्य बाहेर म्हणजे पुन्हा असं कळतं की त्याची पत्नी त्याचा पासपोर्ट त्या ठिकाणी पोलिसांकडे, नागपूर पोलिसांकडे जमा करते, म्हणजे तो देशात आहे. असं सांगितलं जातंय की तो चंद्रपुरात लपून बसलाय, असं म्हटलं जातंय की तो इंदापूर, तो <clears throat> त्या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये त्या ठिकाणी लपून बसलाय किंवा मुंबईत आहे असल्याची चर्चा आहे. का कोणास ठाऊक तो पोलिसांना सापडत नाही की या प्रकरणामध्ये कुठला राजकीय दबाव आहे? एक मात्र सत्य आहे <clears throat> की जर अशा दोषींवर तात्काळ ॲक्शन घेतली नाही तर काळ सुखावत जाईल आणि पुन्हा लोकांच्या मस्ती वाढत जाईल. त्याला तात्काळ अटक होणं गरजेचं आहे. त्याच्यावर आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला पुरावे नष्ट केल्याचा, परंतु जनमानसाची भावना आहे की त्याच्यावर त्या ठिकाणी देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला, कारण त्याची वक्तव्यच अशा प्रकारची आहे. परंतु दुर्दैवानं हा गुन्हा अद्याप त्याच्यावर दाखल झालेला नाही आणि अद्याप तो पोलिसांना <clears throat> सापडलेला नाही. ही गंभीर घटना आहे आणि अशा आरोपीच्या कधी मुसक्या आवळल्या जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार.